मित्रांनो, मागील भागात आपण डेबूजींच्या बालपण आणि गोवारी जीवनाचा आढावा घेतला. आपणास माझी वाचनशैली आणि हा उपक्रम आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा. आता पुढील वाचनाला सुरुवात करूया. मामी कौतिकाबाई पहाटे उठून जात्यावर गाणी गायची. ती गुणगुणण्याचा डेबूजीला नाद लागला. गावातील मंडळी कधीकधी भजने गायची, ती ऐकून वेळी वाकडी म्हणण्याची त्याने सुरुवात केली. थोड्याच दिवसात गोवारी मंडळ जमवून नदीच्या काठी भजने चालू केली. रॉकेलचा रिकामा डब्बा म्हणजे मृदंग आणि दगडांच्या चिपांचे टाळ या साहित्यावर डेबूजीचे हे भजन मंडळ भजनाच्या कार्यक्रमात खूप रंगू लागले. रोज कोणी ना कोणी एखादा नवीन अभंग ऐकून पाठ करून आणावा नि या टोळीने तो आपल्या भजनात चालू करावा. काम धाम आटोपून रात्रीची भाकरी पोटात गेली रे गेली का हे भजनी मंडळ काळोखात गावाबाहेर जायचे नि हरिनामाचा गजर करीत बसायचे. मध्यरात्रीपर्यंत असे होत राहिल्यामुळे इतर मुले उशिरा उठायची नि उशिरा कामाला लागायची. त्याची तक्रार चंद्रभानजीच्या कानावर गेल्यामुळे डेबूजीने एकटेच भजनासाठी बाहेर जाण्याचा क्रम चालू केला. पण त्यांचे सवंगडी त्यांचा पिच्छा सोडणार थोडेच. सार्वजनिक भंडाऱ्याचा श्री गणेशा. डेबूजी मंडळाच्या भजनाचे पुढे सप्ताह होऊ लागले. सप्ताहाची समाप्ती प्रसादाने झाली पाहिजे. पोरांची डोकी ती. कित्येकांनी आई बापाजवळ मागून, कित्येकांनी गावात भिक्षा मागून धान्य जमा केले. गुराख्यांच्या वनभोजनासाठी गोडधोड करून द्यायचा खेडेगावच्या लोकांचा प्रघात असतोच. झाले. हा हा म्हणता नदीच्या काठावर गुराख्यांनी अन्नकोट उभा केला. डेबूजी म्हणाला, गडे हो, आपण तर सारही जेवतो खावतो, पण जरा भवताल पहा ना. कितीतरी आंधळे लंगडे रगतपिते भिकारी माणसं आहेत. त्याले बिचाऱ्याले चुकून तरी कधी नवाईची जेवारी बाजरी भाकर पोटभर खायला भेटत नाही. आज आपण त्याले सगळ्याले बोलावून आणून पोटभर जेवायला घालू. अन्नदानासारखं महापुण्य नाही.
ते आपले गरीब भाऊ बहिणी जेवल्या म्हणजे तोच देवाले खरा निवद होईल. डेबूजीच्या भजन मंडळात एक बबन नावाचा महार गुराखी होता. त्याने महारवाड्यातले सारे बापे बायानी मुले शेपाटून आणली. आजूबाजूची इतर गोसावी फकीर भिकारी बोलावले. डेबूजीने सगळ्यांना एका पंक्तीत शिस्तवार बसवून पुंडलिक वरदा हारी विठ्ठल च्या विठ्ठलाच्या जयघोषात जेवण घातले. ते लोक जेवत असताना डेबूजीने काही निवडक भजने तल्लीनतेने गायली. जेवणाच्या मंडळीचा आणि गुराख्यांचा तो प्रसाद सोहळा पाहिला. जमलेल्या दापोरीच्या गावकऱ्यांना एक नवलच आज तिथे पाहायला दिसले. नंतर गुराखी मंडळी पंक्तीने बसली. डेबूजीने बाबाजी गणाजी महाराला अगदी आपल्या शेजारी बसवले. केर कचरा झाडून साफ केल्यावर हा समारंभ आटोपला. पण त्या भ्रष्टकाराची कुरबुर डेबूजीच्या आजोळी नि गावभर काही दिवस चालूच होती. पण डेबूजीचा खुलासा खोटा पाडण्याचे धैर्य किंवा अक्कल मात्र कोणातही नसे. दापुरीला डेबूजी असे तोवर असले अन्नदानाचे उत्सव त्याने अनेक वेळा केले. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणे. गाडगे महाराज या टोपण नावाच्या असामान्य लौकिकाने वृद्ध डेबूजी गेली पंचेचाळीस वर्ष हीच भेदातीत अन्नदानाची लोकसेवा बृहन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साजरी करताना पाहून दापुरीच्या त्याच्या त्या बालवयातल्या वर्तनाचा मुलाचे पाय पाळण्यात दिसले असा ठराविक शब्दांनी गौरव करण्याचा श्रुती किंवा संताळी मोह पुष्कळांना होत असतो. इतकेच काय तर भविष्यकाळी हा कुणी मोठा साधू सत्पुरुष होईल अशी पुष्कळांनी अटकळे बांधली. असे धडधडीत खोटे विधानही करायला कित्येक चुकत नाहीत. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. कोणाला दिसतात? कोण ते पाहतात? बरं, ते दिसतात तर मग त्या बालकाला त्या पायाच्या लक्षणाप्रमाणे पुढे कोण कोण काय काय कसले कसले उत्तेजन देतात. प्रत्यक्ष जन्मदात्या आई बापांनाही त्या पायांच्या लक्षणाची कसली काही कल्पना नसते, अटकळ नसते, जाणीव नसते. ती लक्षणे कुणाला दिसत नाही आणि ती कुणी पाहतही नाही. आत्मविश्वासाने नि आत्मक्लेशाने एखादा माणूस मोठा कर्तबगार झाला, नामवंत झाला म्हणजे मग त्याच्या बालपणीच्या खऱ्या खोट्या आठवणी उकरून काढून भविष्याचे सिद्धांत लढविण्याची कसरत लोक करतात. एवढाच या पाळण्यातल्या पायाचा अर्थ. स्पृश्य अस्पृश्यांच्या सहभोजनाबद्दल आणि नदीकाठच्या भजनाच्या व्यसनाबद्दल बिचाऱ्या बाल डेबूजीला चंद्रभानजी मामाचा खावा लागलेला कणक्या चोप आज या कल्पना पंडितांच्या हिशोबी कशाला जमा धरलेल्या असेल. शिवाय महार, मराठे, परीट, सुतार, लोहार, सवंगडी आपण एकत्र का बसवतो, खेळतो आणि दुपारच्या न्याहारीला एकत्र जेवतो, त्या कृत्याचा दूरगामी परिणामाची तरी बाल डेबूजीला काही निश्चित जाणीव असणार थोडीच. आम्ही सगळे एक यापेक्षा कसली विशेष भावना त्या वयात त्याला असणार? शक्यच नाही. हा एक सद्गुणाचा अंकुर आहे आणि तो आपण वाढविला पाहिजे अशी पुसट सुद्धा कल्पना त्याच्या विचारांना चाटून गेली नसेल. मनाला ज्यात गोडी वाटते तेवढेच करावे अशी बालपणाची ठेवण असते. तिची बैठक सद्गुणावर स्थिरावणे आणि पुढे ती वाढीला लागणे हा मानवी जीवनातला एक भाग्यवान अपघातच समजला पाहिजे. एखादा मनुष्य रंकाचा राव झाला म्हणजे त्याच्या कर्तबगारीचे श्रेय आई बापाला आणि आजूबाजूच्या अलबत्त्या गलबत्यांना मोफत वाटण्याची वाईट खोड लोकांना असते. रामदासाने म्हणे शिवाजीला राजकारण शिकवले म्हणून तो स्वराज्य स्थापन करू शकला. या सर्वत्र रूढ केलेल्या प्रवादात या वाईट खोडीचा पाजीपणा स्पष्ट उघड होत नाही काय? अनाथ गुराखीपणापासून लोकहितवादी गाडगे महाराज या कर्मयोगी पदवीपर्यंत सिद्ध केलेल्या डेबूजीच्या जीवनाच्या यशवंत शर्यतीचे श्रेय एकट्या गाडगे बाबांचे आहे. त्यात इतरांना वाटेकरी बनवण्याचा मोह मूर्खपणा आहे. पोहता येत नाही म्हणजे काय? दापुरी गावच्या पूर्णा नदीत हिवाळा उन्हाळ्यात फार मोठा खोल डोह पडायचा. गावातील बरीच मोठी मंडळी आणि मुले त्यात पोहायला डुंबायला जायची. एक दिवस डेबूजीच्या मनाने घेतले, ही सगळी माणसे धडाधड पाण्यात उड्या मारतायत, सरासर पोहतायत, पानतळी खोल बुडी मारून भराभरा वर येत आहेत. मजा आहे मोठी. आले डेबूजीच्या मना, तेथे कोणाचे चाले ना. आपल्याला पोहता येत का नाही याचा कसला सुद्धा विचार करता स्वारींनी घेतली धडाधड उडी डोहात. आणि मग कसले काय आणि कशाचे काय, लागला गटांगळ्या खायला. घाबरला, ओरडू लागला. आजूबाजूच्यांना वाटले हा मौज करतोय. नाका तोंडात पाणी जाऊन गुदमरून बुडतो आहेसा दिसताच एका दोघांनी पकडून काठावर आणला. उपचार केले तेव्हा सावध झाला.
पोहता येत नव्हते तर झक मारायला उडी घेतली कशाला? जो तो बडबडू लागला. बातमी गावात गेली. मामा आजोबा धावत आले. कुणी सांगितलं होतं तुला उडी मारायला बाबा? म्हणून आईने डेबूजीला पोटाशी धरले आणि भलभलत्या फंदात पळायची गाढवाला फार खोड म्हणून मामांनी दिली भडकावून एक डेबूजीच्या थोबाडात. खबरदार, पुन्हा पाऊल टाकशील पाण्यात तर तंगड मोडून टाकील, असा सज्जड दम भरला. माणसाला अशक्य काय आहे? नेपोलियन प्रमाणेच डेबूजी गाडगेबाबाच्या कर्तव्य कोशात अशक्य हा शब्दच नाही. बरोबरीचे सवंगडी धडाधड उड्या मारतात, सपासप सरळ्या मारतीत, या काठच्या त्या काठला जातात, मनमुराद डुंबतात आणि मी काय वेड्या अनाडी बावळटासारखा त्यांच्याकडे पाहत नाही, त्यांचे कपडे सांभाळीत काठावर बसू? छाट, हे नाही चालायचे. पोहायला मला आलेच पाहिजे. दोन प्रहरी आजूबाजूला कोणी नाहीसे पाहून पाण्यात उतरून डेबूजी दररोज पोहण्याचा यत्न करू लागला. एक दोन महिन्यातच त्याचा आत्मविश्वास बळावला आणि पोहण्याच्या, तरंगण्याच्या, बुडी सरळ्या मारण्याच्या नाना प्रकारात त्याने एवढे प्रावीण्य मिळवले की त्या बाबतीत गावचा आणि आसपासचा एकही आसामी त्याच्या बरोबर टिकाव धरीनासा झाला. पावसाळ्यात नदीला महापूर आला म्हणजे पुरात सापडलेल्या माणसांना नि जनावरांना वाचवण्याचे कर्म महाकठीण. मोठमोठ्या पटाईत पोहणाऱ्यांची अक्कल थररू लागेल, पण डेबूजी तडातड उडी घेऊन कमाल शहामतीने त्यांना सफाईने तडीपार खेचून काढायचा. असाच एकदा पूर्णेला पूर आला असता पल्ल्याडच्या काठावर पोहत जाण्याची अमृता गणाजी नावाच्या मित्राने डेबूजीची पैज मारली. लोक नको नको म्हणत असताना दोघांनी टाकल्या धडाधड उड्या. नदी तर काय, एखाद्या खवळलेल्या महासागरासारखी रो रो करीत गरागरा भवरे फिरवीत तुफान सोसाट्याने चालली. सहज भिरकावलेल्या लाकडाचा ओंढा धड शंभर पावले सुद्धा सरळ जाईना. भोवऱ्यात गचकून झालाच तो बेपत्ता. आणि हे दोघे आचरट तर चालले आहेत सपासप हात पाय मारीत पाणी तोडत. काठावरच्या लोकांच्या तोंडचे पाणी पळाले. काय होतंय नि काय नाही. डेबूजी तर रणक्या मुंडक्या अनाथ, आईचा एकुलता एक मुलगा. कोणी भरीला घातला आणि कोणी चिथावले.
नसता अपरमात अंगी लागायला धरे. घरच्या मंडळींना कळवायचे तर ते वेळही निघून गेलेली. आता कोणी धरून आणलेच तर काठावरच्या लोकांना शिव्या श्राप खावे लागणार. सखूबाई तर काठावरच माथे फोडून घेणार. लोक थिजल्या डोळ्यांनी नुसते पाहत आहेत. तोच हा हा म्हणता पार दूरवरच्या पैलथडीवर डेबूजीची भीम गर्जना ऐकू आली. आलो रे आलो, सफाईत घेऊन पोहोचलो. पण त्याचा तो पैसदार दोस्त, अरे रे, तो कुठेच दिसेना. कशाचा दिसतो तो? काठाजवळ जाता जाता एका भोवऱ्याच्या गचक्यात तो सापडला आणि बुडाला. त्याचे प्रेत पुढे सहा मैलावर लाखपुरीच्या काठाला लागलेले आढळले. पोहण्याप्रमाणेच आट्यापाट्या, हुतुतू, लगोऱ्या, गोट्या आणि कुस्त्या या कलातही डेबूजी दापुरीच्या पंचक्रोशीत कुणाला हार जाईन असा झाला. घरचे खाणेपिणे तसे म्हटले तर यथायथच, पण अखंड कष्टाची न श्रम साहसाची आवड उपजतच त्याच्या अंगी बांधल्यामुळे डेबूजीची देहयष्टी पोलादी कांबीसारखी टणक कणखर बनत गेली. ना कधी थेटे ना पडसे. आज पंच्याहत्तर वर्षाचे वय झाले तरी हव्या त्या प्रचंड डोहात बेधडक उडी घेऊन सहज लीलेने तळी पार होताना बाबांना पाहून त्याचे जवान अनुयायी सुद्धा एकमेकांच्या तोंडाकडे पाहत उभे राहतात. तर मित्रांनो, आजचे वाचन आपण इथेच थांबवूया. आपणास जर माझा हा उपक्रम आणि माझी वाचन शैली आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा. धन्यवाद. आता आपण भेटू पुढील भागात.